दोन सप्टेंबरच्या जी आरमध्ये अनेक लोकांनी याचिका केल्या आहेत आणि जो काही कोर्टाचा निकाल येईल त्याची वाट बघावी लागेल. माझी वडेट्टीवार साहेबांना विनंती आपल्या माध्यमातून, त्यावेळी आम्ही विनंती केली होती मागच्या बैठकीमध्ये की राज्याची पूरपरिस्थिती आणि या सर्व बाबीचा विचार करून राज्य सरकार आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आवाहन केलं की आपल्याला काही कन्फ्युजन असतील, आपल्याला काही त्याबद्दल काही बोलायचं असेल, मागच्याही बैठकीत त्यांनी ज्या ज्या वडेट्टीवार यांनी शिष्टमंडळाने मागण्या केल्या, राज्यातलं सर्वच पक्षाचं शिष्टमंडळ आलं होतं, त्या सर्व शिष्टमंडळाला माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजींनी आश्वासित केलं आहे की ओबीसीवर कुठला अन्याय होणार नाही, ओबीसीच्या कुठल्याही त्या ठिकाणी आरक्षणाला धक्का लागणार नाही. त्यामुळं आजच्याही मोर्चामध्ये आम्ही त्यांना सांगणार आहे की ओबीसीच्या कुठल्याही आरक्षणाला धक्का लागणार नाही आणि ओबीसीचं कुठलंही त्या ठिकाणी आरक्षण जाणार नाही, याची काळजी राज्य सरकार घेत आहे.